आणि त्याच्या मदतीने आपण शेतामध्ये बेड तयार करू शकतो. शेतातील सर्व कामे करणारे हे सर्वोत्तम पॉवर वीडर. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्याला घ्यायला लागतंय. शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रिनीर पॉवर विडरच्या मदतीने आपण आल्यासाठी बेड सुद्धा तयार करू शकतो.
नाही ना विश्वास बसत? नाही ना विश्वास बसत?
चला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं regular model seven H P petrol engine आपण त्याला जोडलेलं आहे. या मॉडेल सोबत तुम्ही बघू शकता मागे रेझरची अटॅचमेंट जोडलेली आहे आणि त्याच्या मदतीने आपण शेतामध्ये बेड तयार करू शकतो. शेतातील सर्व कामे करणारे हे सर्वोत्तम पॉवर वीडर. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्याला घ्यायला लागतंय. शेतकरी मित्रांनो, बैलजोडीची सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम पॉवर वीडर आहे. याच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण आता तंत्रज्ञानाला साथ दिली पाहिजे, विज्ञानाच्या युगाला आपली सोबती केली पाहिजे आणि त्याच्या मदतीने आपण हे तंत्रज्ञानासोबत चाललं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ॲग्रिनीर ही कंपनी आपल्याला हाय क्वालिटी मशिनरी सबसिडीमध्ये प्रोव्हाइड करत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या सबसिडीचा फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा, कारण हाय क्वालिटी मशिनरी फक्त आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी फक्त ॲग्रिनीर कंपनीच देते. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या किमतीचं म्हणाल तर या मशीनची किंमत आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी, म्हणजे मशीन तुम्हाला मिळणार फक्त बावीस हजार पाचशे मध्ये. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सबसिडीची काय पूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करणार आहे. त्यामुळे सबसिडीचा फॉर्म वगैरे भरायला आता कुठल्याही लाईनला उभं राहायची गरज नाही किंवा कुठल्याही नेट कॅफे जायची गरज नाही. संपूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही म्हणाल की पंचेचाळीस हजार मध्ये फक्त बावीस पाचशे भरायचे का, तर तसं नाही. शेतकरी मित्रांनो, आपला पंचेचाळीस हजार रुपये पहिले कंपनीला पे करायचे आणि त्यानंतर तुम्हाला सबसिडीचा फॉर्म भरून तुम्हाला ज्यावेळी सबसिडीत नाव येतं त्यावेळी बावीस हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला येतात. त्यामुळे मशीन तुम्हाला फक्त पन्नास टक्के सवलतीच्या दरात मिळतं. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपण मशीन देतो. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला पाच attachment free, free live demo, free home delivery सुद्धा आपली कंपनी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, या लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, या मशीनला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात, ज्यामध्ये आपली रिपर अटॅचमेंट आहे, रेझर अटॅचमेंट आहे, लेवलर आहे, कल्टिवेटर आहे, सायटिस्क आहे, यासारख्या सर्व अटॅचमेंट याला जोडता येतात. म्हणजे एकंदरीत आपलं बैलजोडीचं सर्व काम करणार हे मशीन तुम्हाला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडीमध्ये. शेतकरी मित्रांनो, एका तासाला साडेसहाशे ते सातशे एम एल पेट्रोल खाणारं हे आपलं seven H P petrol engine आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे परवडणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे बैलजोडीचं सर्व काम करणार हे मशीन आपल्याला सर्वोत्तम पॉवर वीडर आहे. ॲग्रिनीर पॉवर विडरला आहे पन्नास टक्के सबसिडी, त्यामुळे सबसिडीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपली ॲग्रिनीर ही कंपनी वेगवेगळ्या कृषी अवजारांमध्ये डील करते. यामध्ये पॉवर वीडर आहे, मिनी वीडर आहे, ब्रश कटर आहे, राईस मिल आहे, यांसारखे बरेच सारे प्रॉडक्ट आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रिकल्चर कोणताही मशीन घ्यायचं असेल, ॲग्रिकल्चर टूल तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या ॲग्रिनीर कंपनीला नक्की भेट द्या. आपल्याला कोणतं हवं ते मशीन आम्हाला सजेस्ट करा. आपल्या सर्व मशिनरी लो कॉस्टमध्ये हाय क्वालिटी मशीन आपण आपल्याला देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी केल्यानंतर आपली बुकिंगची अमाऊंट दिल्यानंतर आपली कंपनी आपल्याला माणूस सुद्धा देते, सोबत तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी देते. आपला माणूस तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला ही मशीनची संपूर्ण माहिती देतो, मशीन जोडून दाखवतो, त्यामध्ये आपण दाखवलं त्या शेतामध्ये डेमो सुद्धा देतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह डेमो देताना आपल्या कंपनीचा जो माणूस येतो त्यामध्ये आपला पाच अटॅचमेंट दिलेले असतात. पाचही अटॅचमेंटचा लाईव्ह डेमो तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये घेऊ शकता. त्यामुळे ॲग्रीनीरचा पॉवर वीडर किती पॉवरफुल आहे याचा अंदाज तुम्हाला आपल्या शेतामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनीरचा पॉवर वीडर किती पॉवरफुल आहे, कशा प्रकारे काम करते, आपल्या शेतीला कशा प्रकारे फायद्याचा आहे, हे आधी तुम्ही लाईव्ह डेमो बघा. आणि हा लाईव्ह डेमो तुम्ही आपल्या प्रत्यक्षात आपल्या शेतामध्ये आमच्या माणसाकडून सुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही आहे सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अशा प्रकारे आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांना सपोर्ट करते. शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या ॲग्रीनीर कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीर ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. आपल्या शेतकरी बांधवांसाठी सातत्याने नवनवीन मशिनरी, नवनवीन इक्विपमेंट आपल्या शेतकरी बांधवांसाठी सबसिडीमध्ये आणि सवलतीच्या दरामध्ये घेऊन येत असते. शेतकरी मित्रांनो, ऑफरचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा, आपल्या कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. याच्या मदतीने नवनवीन मशिनरी माहिती, त्याची माहिती, स्पेसिफिकेशन, त्याची किंमत, आपल्या शेतकऱ्यांचा रिव्ह्यू, लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळून जातात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.